चिमूर सिंदेवाही हा मुख्य मार्ग असून नेरी चिमूर मार्गावर दोन्ही बाजूने रस्त्याच्या कडेला झाडे आले आहेत. अशातच चिमूर तालुक्यातील नेरीजवळ नुकतेच एका महिन्यापूर्वी पुलाचं बांधकाम झाले आणि त्या बांधकामासाठी साधारण 1 कोटी रुपयाच्या जवळजवळ खर्च आला. बांधकाम मात्र निकृष्ट दर्जाचं झाल्याचं उघडकीस आलं आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहुयात. नुकत्याच झालेल्या पुलाला लागूनच रस्त्याला मोठे भगदाड पडून 2 अपघात झाले, तेव्हा त्या खड्ड्याला सारवासारव करून बुजविण्यात आले. एकीकडे चिमूर विधानसभा क्षेत्रात रस्त्याचे बांधकाम प्रगतीपथावर असून दुसरीकडे एक महिना व्हायच्या अगोदरच पुलाच्या कडेला मोठा खड्डा पडला. त्यामुळे या पुलाचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे झाले असून शासनाचा लाखो रुपयाचा निधी हा पाण्यात गेला की काय असा संभ्रम निर्माण झाला आहे. सध्या दिवस हे पावसाचे असून छोट्याशा पावसाने नवीन बांधकामाची अशी परिस्थिती असेल तर पुढे जास्त पाऊस आल्यावर या पुलाची काय अवस्था होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे पुलाचं झालेलं निकृष्ट बांधकाम हे नव्याने मजबूत करून निकृष्ट बांधकाम करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
सध्या आता आहे चिमूर नेरी या मार्गावर. नेरी अगदी नेरी इथून 2 किलोमीटर अंतरावर नेरी आहे. आणि आपण जर पाहत असाल हा पूल, तर हा पूल, या पुलाचं बांधकाम 1 कोटी रुपयाच्या आसपास झालेलं आहे शासनाच्या अंदाज परिपत्रकानुसार. आणि हा पूल बनलेला फक्त 1 महिना झाला आहे. आपण पाहू शकता हा 1 महिना झालेला पूल आणि याला 1 महिन्याच्या आत मोठे मोठे या ठिकाणी भगदाड पडले. भगदाड पडले म्हणजे हाच तो पूल आहे अपघाताला आमंत्रण देणारा. या पुलाला एका महिन्यात भगदाड पडते आहे आणि 1 कोटी रुपये शासनाचे खर्च होते. त्यामुळे सिमेंटचा पैसा शासनाचा आणि बांधकाम मातीचं असा याचा अर्थ होतो. त्यामुळे हाच का सबका साथ सबका विकास. आमच्या चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार लोकप्रतिनिधी बंटीभाऊ भांगडिया यांनी तर चिमूर तालुक्यात ठिकठिकाणी रस्त्याचा धुमाकूळ लावलाय. काय म्हणते त्याला, सर्वात जास्त प्रमाणात जर आपण पाहिलं असेल तर चिमूर विधानसभा क्षेत्रात निधी येतोय कुठल्यासाठी, रस्त्यासाठी, बांधकामासाठी. मात्र हाच तो डुप्लिकेट बांधकाम आहे. सरळ ठेकेदाराचे पोटं भरणे या ठिकाणी चालू आहे. आणि हाच तो आपण पाहू शकता याला आता सारवासारव करून बुजवा बुजव करत आहे. ही जेसीबी आहे, ही जेसीबी या ठिकाणी आता कामाला लावली आहे, कारण इथं दोघा तिघांचे अपघात झाले, त्याच्यामुळे यांना जाग आला आहे. या ठेकेदारांनी संबंधित शेतकऱ्याचा पाणी निघाल अशी कुठली अजूनपर्यंत व्यवस्था करून दिलेली नाही. दुसरं महत्वाचं, पहिले शेतकऱ्याशी बोलणं झालं, त्याला चॉकलेट दिलं गेलं का आम्ही तुम्हाला भरपाई करून देतो, भरपाई करून देतो, मात्र आम्ही अजूनपर्यंत कुठली भरपाई करून दिली नाही. दुसरं महत्वाचं, बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी अभियंता समीर उपगन्नावर साहेब यांना सुद्धा आम्ही भ्रमणध्वनीवर या संबंधात माहिती दिली. त्यांनी म्हटले फक्त शेतकऱ्याचं नाव टाका. आम्ही त्यांच्या व्हॉट्सअपला शेतकऱ्याचं नाव टाकलं, मात्र अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. उलट ठेकेदाराची पाठराखण हे लोक करत आहेत. आणि त्यामुळे आता हाच तो खड्डा, हाच तो 1 करोडचं काम आपण पाहू शकता. जनता आता तरी जागा व्हायला पाहिजे. लोकसभा निवडणूक संपली, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि हेच ते कामं आहेत चिमूर विधानसभा क्षेत्रात चालले, नागरिकांच्या हातात आहे. आपण बघू शकता, हा हायवे रोड आहे. या रोडला प्रत्येक ठिकाणी झाडं झाडं अशी अपघाताला आमंत्रण देत आहेत. दोन्ही बाजूने झाडं लांबून आहेत आणि या संदर्भात बांधकाम विभागाला वारंवार माहिती दिली, मात्र अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. हा मुख्य मार्ग आहे. आपण बघू शकता, हा नेरीला मार्ग चालला, हा मुख्य मार्ग आहे. ठिकठिकाणी असे या कितीतरी कामं थांबली आहेत, मात्र कुणाचाच याच्याकडे लक्ष नाही. उलट ठेकेदाराची पाठराखण करत आहे. त्यामुळे आता तरी प्रशासनाला जाग येईल का आणि ठोकणारबाजी डुप्लिकेट झालेले कामं ओरिजिनल होतील का, याकडे सगळं नागरिकांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.